पिंपळाच्या झाडावर वीज कोसळली, परिसरात भीतीचे वातावरण. नवापूर तालुक्यात जून महिन्याच्या शेवटचा आठवडा सुरू झाला, परंतु तरीही पाहिजे तसा समाधानकारक पाऊस झाला नसल्याने शेतकरी सह लोकही चिंतित झालेले दिसून येत आहेत. अशातच दोन दिवसांपूर्वी शहरात ढगांच्या गडगडाटासह विजेच्या कडकडाटाने वादळी वाऱ्यासह रिमझिम पावसाला सुरुवात झाली. शहरातील जुनी महादेव गल्ली येथे पिंपळाच्या झाडावर वीज कोसळल्याची घटना संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली होती. झाडाची फांदी देखील जळून पडली. काही वेळ झाडाने पेट घेतला. सुदैवाने पिंपळाच्या झाडाच्या ओट्यावर कोणीही बसले नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. एरवी झाडाच्या ओरंड्यावर मोठ्या प्रमाणात तरुण मंडळी, वयोवृद्ध व्यक्ती बसलेले असतात. विजेचा मोठा आवाज झाला, सर्व नागरिक भयभीत झाले. घरात आल्यावर पाहता तर कोणाचा पंखा, कोणाची टीव्ही, कोणाची फ्रीज, कोणाचे इन्व्हर्टर, फिल्टर असे इलेक्ट्रिकल वस्तू खराब झाले. नागरिकांचे यामध्ये मोठे नुकसान झाले. झाडावरून धूर देखील येत असल्याने लहान मुलं जोरात रडू लागले. विजेच्या आवाजाने बरेच नागरिक भयभीत झाले. सध्या पावसाचे दिवस असल्याने लहान मुलांना बाहेर जाऊ न देता मोठे व्यक्तीही बाहेर गेले असता झाडाखाली कोणीही उभे राहू नये. त्या ठिकाणी वीज कोसळण्याची भीती जास्त असते. पावसाळ्यात नागरिकांनी याची खबरदारी घ्यावी. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.